पंढरपूर तालुक्यातील कोर्टी शिवारात हृदयद्रावक घटना. शेततळ्यात बुडून एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू, पाच वर्षाच्या चिमुरड्यासह दांपत्याचा दुर्दैवी अंत. पंढरपूर तालुक्यातील कोर्टी शिवारात आज दुपारी एक हृदयद्रावक घटना घडली. शेतातील शेततळ्यात बुडून एकाच कुटुंबातील तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून मृतांमध्ये पाच वर्षाच्या चिमुरड्याचाही समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोर्टी शिवारातील सुरेश लाड यांच्या शेतात मोहोळ तालुक्यातील पाटकुल येथील विजय राजकुमार लोंढे वय तीस, त्यांची पत्नी प्रियांका विजय लोंढे वय अठ्ठावीस आणि दोन लहान मुलांसह वास्तव्यास होते. शेतामध्ये मजुरी करून हे कुटुंब आपला उदरनिर्वाह करत होते. आज सोमवार आठ डिसेंबर रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास त्यांचा पाच वर्षाचा मुलगा प्रज्वल विजय लोंढे शेतात खेळत असताना अचानक शेततळ्यात पडला. मुलगा पाण्यात झुंजताना पाहून आई प्रियांका यांनी क्षणाचाही विलंब न करता शेततळ्यात उडी मारली आणि त्यांना वाचवण्यासाठी विजय लोंढे देखील धावत तळ्यात उतरले. मात्र तळ्यातील दाट शेवाळ, खोल पाणी आणि अंदाज न आल्याने तिघेही बुडून गेले. घटना समजताच परिसरातील नागरिकांनी शेततळ्याकडे धाव घेतली, परंतु तोपर्यंत सर्व काही संपले होते. पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे P S I Anil Patil, P S I Veersen Patil आणि त्यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पंप लावून पाणी काढण्यात आले, तसेच तळ्याचा एक भाग फोडत पाणी कमी करण्यात आले. त्यानंतर तीनही मृतदेह बाहेर काढण्यात आले. पाच वर्षाच्या चिमुरड्यासह दाम्पत्याचा असा दुर्दैवी अंत पाहून परिसरात शोककळा पसरली. मृतांच्या नातेवाईकांनी पडलेला आक्रोश हृदय पिळवळून टाकणारा होता. हा संपूर्ण प्रसंग पाहून पोलिसांसह उपस्थित सर्वांचे डोळे पाणावले. ग्रामीण भागातील शेततळी, तलाव, विहिरी परिसरात सुरक्षिततेची तातडीची गरज असल्याचे या घटनेतून पुन्हा एकदा समोर आले आहे.